कालच्या दिवसात बऱ्याच घडामोडी घडल्यात. एक म्हणजे महाराष्ट्राच्या जनतेने उद्धव ठाकरेंना आणि एकनाथ शिंदे यांना शिवसेना फुटीनंतर एकाच फोटो फ्रेममध्ये पाहिलंय. दुसरी घडामोड, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी उद्धव ठाकरेंना भाजप सोबत येण्याची ऑफर देताना, खुल्ली ऑफर देताना पाहिलंय. आणि तिसरी घडामोड, ambadas danve यांचं विधान परिषदेच्या विरोधी पक्षनेते पदाची टर्म संपत असताना दानवे यांनी मी पुन्हा येईन पण कोणत्या पक्षातून येईन हे विचारू नका असं देखील बोलताना पाहिलंय. म्हणजे या कालच्या एका दिवसात काय काय घडलंय हे पाहून आता मलाच आश्चर्य वाटायला लागलंय. पण आता यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी उद्धव ठाकरेंना नक्की कशी ऑफर दिली, त्यात काय म्हटलं, यावर कालच आम्ही एक व्हिडिओ केलेला आहे, त्यामुळे तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. पण मी आज ambadas danve यांनी जे वक्तव्य केलंय की मी पुन्हा येणार पण कोणत्या पक्षातून ते विचारू नका, हे जे प्रकरण आहे, हे जे त्यांनी वक्तव्य केलंय त्यावर बोलणार आहे. व्हिडिओ इंटरेस्टिंग आहे, महाराष्ट्राच्या राजकारणातली मोठी घडामोड काल घडलेली आहे त्यावरती आहे. त्यामुळे चॅनलवर नवीन आला असाल तर लगेच सबस्क्राईब करा prime time Maharashtra, कारण असे माहितीसह माहितीपूर्ण व्हिडिओ आम्ही नेहमी तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. आज सतरा जुलै आणि आता पावसाळी अधिवेशनाचे शेवटचे दोन दिवस बाकी आहेत. काल जेव्हा सोळा जुलैला अधिवेशन सुरू होतं तेव्हा अशा काही राजकीय घडामोडी घडल्या की संपूर्ण महाराष्ट्र बघत बसला. आता या राजकीय घडामोडी घडल्या त्यासाठी देखील एक निमित्त होतं आणि हे निमित्त होतं ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते आणि विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते ambadas danve यांची टर्म संपत होती. परिषदेतील टर्म जी होती ती संपत होती. आता ऑगस्टमध्ये संपणार आहे, त्यामुळे त्यांना निरोप जो आहे, निरोप समारंभ जो आहे तो सर्वांनी देण्यासाठी एक आयोजन, एक कार्यक्रम आयोजन केला आणि फोटो सेशन वगैरे असं सगळं तिथे परिषदेमध्ये आयोजन केलं होतं. आता याच समारंभाच्या निमित्ताने काही भाषणं देखील झाली. याच भाषणात ambadas danve यांनी त्यांचे मनोगत व्यक्त करताना म्हटलं, देवेंद्र फडणवीस यांच्याप्रमाणे मी पुन्हा येईन. इतक्यात मागून कोणीतरी म्हटलं कुठून येणार पण कुठून येणार, आणि त्याला ambadas danve यांनी पटकन उत्तर दिलं, कुठून येईन ते विचारू नका.
परंतु दहावीला असं झालं की निरोप समारंभ झाल्यावर पुन्हा त्याच कॉलेजला जावं लागलं आणि त्याच्यामुळं मला असं वाटतं याची चिंता करायची गरज नाही. जसे देवेंद्रजी म्हटले होते मी पुन्हा येईन, तर मी सुद्धा पुन्हा येईल, त्याची चिंता करण्याची गरज नाही आहे. ते विचारू नका. <laughs>
आता या वक्तव्यानंतर उद्धव ठाकरेंनी देखील दालनात ambadas danve यांच्याबद्दल वक्तव्य केलं. दानवे यांच्याबद्दल कौतुक करताना त्यांनी त्यांना म्हटलं की तुम्ही पुन्हा या पण याच पक्षातून या, असे उद्धव ठाकरे म्हणाले.
आज आपल्या या सभागृहाचे विरोधी पक्षनेते आणि माझे सहकारी ambadas danve आपल्या कारकिर्दीची पहिली ह्या सभागृहातली टर्म पूर्ण करतात. मी निवृत्त होत आहेत बोलत नाही, ते पूर्ण करतात. पूर्ण करताना अंबादास तुम्ही जरा जोरात मी पुन्हा येईन बोला, कारण त्याला एक महत्त्व आहे आणि आहे त्याच पक्षातनं.
ॲक्च्युली हे प्रकरण नीट समजून घेण्यासाठी आपल्याला याबाबतची पार्श्वभूमी पण जाणून घ्यावी लागेल. एका वेब आर्टिकलमध्ये जी माहिती मिळाली आहे ती मी तुम्हाला सांगतो की ambadas danve यांना पुन्हा त्याच विधान परिषदेच्या जागेवर निवडून येण्यासाठी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणं गरजेचं आहे. म्हणजे छत्रपती संभाजीनगर आणि जालनामधील महापालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती यांच्या निवडणुका झाल्यानंतरच या विधान परिषदेच्या जागेसाठी निवडणूक होऊ शकतात. तोपर्यंत ambadas danve यांना वाट पाहावी लागणार आहे. या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होण्याची वाट पाहावी लागणार आहे. आणि विधान परिषदेच्या काही जागांचा कार्यकाळ हा दोन हजार सव्वीस मध्ये पुढच्या वर्षी संपणार आहे. मात्र विधानसभा सदस्यातून निवडून येण्यासाठी किमान चाळीस ते पंचेचाळीस जागा ज्या आहेत ते पक्षाकडे असायला हव्यात अशी माहिती देखील त्या आर्टिकलमध्ये आहे. पण विधानसभा सदस्य संख्या ठाकरेंच्या शिवसेनेकडे फक्त वीस आहे. त्यामुळे फक्त वीस आमदारांचे संख्याबळ असल्यामुळे ambadas danve यांचा, यांचा पुन्हा निवडून येण्याचा रस्ता जो आहे तो थोडा कठीणच आहे. कठीण म्हणण्यापेक्षा ambadas danve यांना विधान परिषदेवर आमदार म्हणून निवडून येण्यासाठी अजून काही काळ वाट पाहावी लागणार आहे. त्यामुळे ambadas danve यांची ऑगस्टमध्ये विधान परिषदेच्या आमदारकीची आणि विरोधी पक्षनेते पदाची टर्म संपली की पुढची राजकीय भूमिका काय असेल याकडे सर्वांचं लक्ष असेल. कारण की ते एवढे वर्ष वाट पाहणार का? आणि त्यांनी जे मिश्किल वक्तव्य केलं असलं तरी ते काय निर्णय घेतात याबाबत हे पाहणं महत्त्वाचं आहे. अशातच मी पुन्हा येईन पण कोणत्या पक्षातून येईन हे विचारू नका असं म्हणणं वक्तव्य, हे वक्तव्य जे आहे ते थोडं भुवया उंचावणारं वक्तव्य आहेच. भले काही लोक म्हणतील हे सगळं मिश्किल वक्तव्य होतं, उद्धव ठाकरे म्हणालेत मी ambadas danve यांची टर्म संपली असं मी म्हणणार नाहीये, तुमची पहिली टर्म पूर्ण झाली आहे त्यामुळे मी पुन्हा येईन असं जोरात म्हणा, पण ते याच पक्षातून येईन म्हणजे शिवसेना पक्षातूनच येईन असंही म्हणा, असं उद्धव ठाकरे यांनी म्हटलेलं आहे. महत्त्वाचं म्हणजे ambadas danve यांची आमदारकीची कारकीर्द समाप्ती समाप्तीवर असताना त्यांना शिंदेंच्या शिवसेनेकडून आणि भाजपकडून ऑफर येण्याची शक्यता आहे असं देखील माध्यमांमधून म्हटलं जात आहे. कारण की छत्रपती संभाजीनगरमध्ये त्यांचं जी कारकीर्द आहे, त्यांची जी एक वाटचाल जी आहे, त्यांनी जे कामं तिथे केलेले आहे, त्यामुळे एक जो मतदार वर्ग आहे तो त्यांच्याबरोबर लॉयल आहे, त्यांना मतं देतो. त्यामुळे छत्रपती संभाजीनगरचं राजकारण देखील ambadas danve वरती आधारित असतं.
त्याच पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे यांनी देखील ते वक्तव्य केल्याची जी चर्चा आहे ती सुरू आहे की तुम्ही याच पक्षातून या, पुन्हा आलात तरी. आता अंबादास दानवे पुढे काय करणार हे देखील बघण्यासारखं असणार आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली? तुम्हाला या संपूर्ण प्रकरणावरती, या वक्तव्यावरती काय वाटतं? तुमचं मत देखील आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.